नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या 23 मेच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ह्या राकेशने ईश्वरीला थोडंसं दरवाजामधून बघितल्यामुळे जो काही फुलांचा बुके आहे तो समोर ठेवलेला असतो आणि तो साईडला भिंतीच्या आड थोडासा लपून बसलेला असतो. तर ईश्वरी तिथे येते आणि तो फुलांचा बुके आपल्या हातात घेते. त्या फुलांच्या बुकेवर I love you राणी असं लिहिलेलं असतं. आता ईश्वरी विचार करू लागते की नेमकं राकेशजी हा फुलांचा बुके ठेवून इथे कुठे गेले असतील बरं, असा प्रश्न ईश्वरीला पडतो. तर राकेश आता इथे जवळ लपून बसलेला असतो. त्यावेळेस आता ईश्वरी विचार करते की इथे तर कुणी नाही आहे आणि हा बुके इथे, असा प्रश्न आता ह्या ईश्वरीला पडतो. तर राकेश आता भिंतीच्या आड उभं राहून सर्व काही बघत असतो की ईश्वरी घरात जाते की नाही जाते. दुसरीकडे अंजलीताई आता आतून आवाज देते, ईश्वरी अगं आले की नाही हे? तेव्हा आता ईश्वरी लगेच इकडे दरवाजा लावून घेते आणि अंजलीताईकडे तो बुके घेऊन जाते. आता राकेश जो आहे तो थोडासा टेन्शनमध्येच येतो. राकेश आपल्या मनाशी बोलतो की ही इथे काय करते, हिने तर जॉब सोडलेला आहे, मग घरात काय करते ही मुलगी, असं पण इकडे राकेश आपल्या मनाशी बोलतो आणि लगेच तिथून पळ काढतो. ईश्वरी आतमध्ये तो फुलांचा बुके घेऊन येते आणि बोलते की राजेश जिजू काही बाहेर आले नाही, परंतु हा फुलांचा बुके होता तेवढा मी घेऊन आले. आता अंजली लगेच तो फुलांचा बुके हातात घेऊन बघू लागते आणि खुश होते. इकडे आजी पण बघत असतात. तेवढ्यामध्ये इकडे राकेश आता ह्या आपल्या अंजलीला कॉल करतो आणि बोलतो की राणी सरकार बुके मिळाला ना तुम्हाला? तर आता इकडे अंजली बोलते की अहो मला बुके मिळाला, परंतु तुम्ही कुठे आहात? त्यावर आता राजेश बोलतो की मी फुलांचा बुके घेऊन घरात येतच होतो, परंतु तेवढ्यात अर्जंट कॉल आला आणि मला पुन्हा रिटर्न यावं लागलं, थोडंसं अर्जंट काम आहे. तर आता अंजली बोलते की अहो तुम्ही तर मला बोलले होते ना मी घरी येतो. तर आता राकेश बोलतो की येतो मी घरी, परंतु थोडासा वेळ लागेल मला. तेवढ्यामध्ये मामी आता ह्या अंजलीकडे बघतात आणि लगेच मामी लगेच बोलतात की आज तर काय जावई बापू येण्याच्या अगोदर नुसते फोन कॉल्स येत असतात आणि फुलांचा बुके आलाय, बाकी काय दुसरं, असं मामीमध्येच बोलतात. तेवढ्यामध्ये इकडे आजी बोलतात की तुला काही मध्ये टोमणा मारल्याशिवाय जमत नाही का? तर आता मामी लगेच बोलतात की एवढं काही काम नसतं, तुम्ही नका मला काही शिकू. दुसरीकडे अर्णव थोडासा विचार करू लागतो, नेमकं ह्या माणसाचं काय सुरू आहे, इतकं कुठं काम असतं का याला, बायकोसाठी जर वेळ द्यायला नाही तर याचं नेमकं काय सुरू आहे, असं पण अर्णव आपल्या मनाशी बोलत असतो. इकडे आता बिचारी अंजली रूममध्ये येऊन बसते, खूप अपसेट झालेली असते, ती वैतागते आणि राकेशला बोलते की अहो मी किती दिवस तुमची अशी कारणे ऐकू, किती दिवस तुम्ही मला कारणे देणार आहे, कारण आज तर तुम्ही बोलले होते की मी येतो, आपण बरोबर लंच करूयात, मग काय झालं अचानक असं? तेव्हा राकेश बोलतो की तुला काय बोलायचं ते बोल राघव, परंतु आज मला थोडंसं कामच निघलं गं. तर आता अंजली लगेच बोलते की अहो शेवटी तुमची बायको आहे हे तुम्हाला कळतंय, परंतु नवरा म्हणून माझ्या पण काही अपेक्षा आहेत ना, तुम्ही पण माझा बायको म्हणून का विचार करत नाही आहे, तुम्हाला नुसतं कामं महत्त्वाची आहे, कामं एवढी इम्पॉर्टंट आहे का तुम्हाला माझ्यापेक्षा, असंही अंजली ह्या राकेशला बोलते. आता हा गोडबोला राकेश लगेच बोलतो की सॉरी सॉरी.
अगं तू बोलते ते साहजिक आहे, परंतु पुन्हा असं होणार नाही याची काळजी मी नक्की घेईल, असं राकेश ह्या अंजलीला बोलतो. तर अंजली बोलते की तुमचे नेहमी काही ना काही कारणं असतात, काय करणार आहे मी? आज ईश्वरी व लावण्यासमोर मला काय उत्तर द्यावं लागलं माहीत आहे का? त्यावेळेस राकेश बोलतो की तू काय बोलली मला सांग ना मग त्यांना. तर आता इकडे अंजली लगेच बोलते की मी नाही सांगणार, तुम्ही जोपर्यंत घरात येत नाही तोपर्यंत मी तुम्हाला काही सांगणार नाही. तर आता इकडे अंजली लगेच ह्या आपल्या राकेशला बोलते की अहो लावण्य इथेच राहते, परंतु ईश्वरी रात्री तिच्या घरी जाते. तर राकेश लगेच बोलतो की बरं जाऊ दे, येतो मी रात्री, नको टेन्शन घेऊ, बाय, चल ठेवतो फोन, असं म्हणत राकेश लगेच फोन ठेवतो आणि ह्या आपल्या अंजलीकडून ईश्वरी नेमकं कधी घरी जाते याचा चांगलाच खुलासा करून घेतो. आता राकेश लगेच आपल्या मनाशी बोलतो की चला आता रात्री तर ईश्वरी नाही आहे इकडे घरामध्ये, आपल्याला घरी जायला काही प्रॉब्लेम नाही, असं हा राकेश आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे अंजली बिचारी रूममध्ये एकटीच अपसेट होऊन बसलेली असते. अर्णवदादा तिथे येतो. अर्णव आपल्या बहिणीला बोलतो की ताई येऊ का आतमध्ये? तर इकडे ही अंजली ताई बोलते की ये ना चिंटू आतमध्ये. तर अर्णव आता ताईजवळ येतो आणि तिच्या बेडवरती तिच्याजवळच बसतो. अर्णव आता ह्या अंजलीकडे बघत असतो. अंजली थोडीशी अपसेट असल्याचं अर्णवच्या लक्षात येतं. अर्णव विचारतो की काय झालं जिजूंचं? त्यावेळेस इकडे अंजली बोलते की जाऊ दे, रात्री येणार आहेत ते, थोडंसं काम निघालं त्यांना. तर आता अर्णव बोलतो की अगं ताई मी सिरियस बोलतो तुला, तुझ्या डोळ्यात पाणी नाही आलं पाहिजे यासाठी मी काही करायला तयार आहे. त्यावेळेस इकडे अंजली बोलते की जाऊ दे अर्णव, तुला माझ्या नवऱ्याबद्दल काही बोलायचं आहे का? तर इकडे अर्णव बोलतो की नाही ताई तसं नाही, परंतु दाजींचं नेमकं काय चालतंय तेच मला काही कळत नाही आहे, असं पण अर्णव आता इकडे आपल्या बहिणीला बोलतो. तर ईश्वरी इकडे रूममध्ये असते. आता ही अंजली जी आहे ती आपल्या भावाला मिठी मारते आणि त्याच्या खांद्यावरती आपली मान ठेवते आणि तिला खूप वाईट वाटत असतं, परंतु आता ती भावासमोर थोडंसं चेहऱ्यावर हसू दाखवत असते. दुसरीकडे लावण्या आणि मामी रूममध्ये असतात. लावण्या ही मामींना बोलते की मला तर त्या ईश्वरीचा खूप राग आलेला आहे, तिचं नेमकं काय सुरू असतं तिचं तिलाच माहीत. तर मामी बोलतात की जाऊ दे, नको टेन्शन घेऊ एवढं लावण्या, तू थोडीशी शांत राहा, एवढी चिडचिड नको करू, असा त्रागा करून काही होत नसतं लावण्या. ईश्वरीला धडा जर शिकवायचा असेल तर शांत डोक्याने विचार करायला हवा, असं पण मामी या लावण्याला सांगतात. मला सांग लावण्या, एक तू अर्णवला ईश्वरीचा कशामुळे राग येऊ शकतो बरं, असं काय करावं लागेल? तेव्हा मात्र लावण्या बोलते की ओ मामी, ईश्वरीने काही जरी केलं ना तरी ह्या अर्णवला राग येत नाही आहे. त्यावेळेस इकडे मामी बोलतात की हे बघ, अर्णवची आई जी आहे ना ती खूप महत्त्वाची आहे त्याच्यासाठी. ईश्वरीला जर धडा शिकवायचा असेल ना तर आपण ह्या गोष्टीचा वापर नक्कीच करू शकतो. असं काहीतरी करायचं की अर्णव इतकं काही चिडला पाहिजे ना ते ईश्वरीवर तिला कायमचा धडा शिकवला पाहिजे, असं मामी ह्या लावण्याला सांगताय. तर आता लावण्य बोलते की खरोखर मामी तुम्ही बोलताय ते अगदी बरोबर बोलताय. आता मला शांत रीतीने विचार करून चांगला फायनल एक प्लॅनिंग करायचं आहे आणि जे काही घडणार आहे त्यामुळे सर्वांचा बदला त्या ईश्वरीवर निघणार आहे आणि तो पण अर्णव काढेल, असं पण ही लावण्य आता ह्या मामींना सांगते. मामी पण खूप खुश होतात. मामी लगेच बोलतात की गुड, तुला जी काही मदत लागेल ती मी करायला तयार आहे बरं का, असं पण ही मामी आता लावण्याला बोलते. तर लावण्या पण खूप खुश होते. दोघी पण खूप खुश होऊन एकमेकींशी हसत असतात. तर आता ही लावण्य लगेच आपल्या केसांचा एक चांगलाच झटका मारते. दुसरीकडे आजी रूममध्ये असतात. आपली ईश्वरी आजींचे पाय चेपत असते. तर आता ईश्वरी लगेच या आजींना बोलते की आजी आता मला सांगा बरं का, मला एखादी गोष्ट सांगा बरं का तुम्ही, असं पण इकडे ईश्वरी बोलत असते. त्यावेळेस इकडे आता आजी बोलतात की हो का. तेवढ्यात लावण्य तिथे येते. लावण्य लगेच बोलते की आजी मला एक म्हणायचं आहे तुम्हाला. अहो AIRसाठी त्यांच्या सात्विक आंटीची खूप किंमत आहे ना, मग मला एक सांगा, मला एक आयडिया सुचलेली आहे. मी एक व्हिडिओ तयार करणार आहे आणि हे सर्व AIRला दाखवणार आहे. तर आता आजी बोलतात की अगं कसं बनवता येईल व्हिडिओ तुला सात्विकाचा. त्यावेळेस इकडे लावण्य बोलते की अहो खूप काही व्हिडिओ छान छान मोबाईलवर बनवता येतात, इतका काही छान इफेक्ट आपल्याला त्या व्हिडिओवर देण्यात येतो, असं पण इकडे ही लावण्य आता आजींना सांगत असते. लावण्य असं बोलत असताना ईश्वरी सर्व काही आता बघत असते, ऐकत असते. तर इकडे आजी बोलतात की अगं मला एक म्हणायचं, सात्विकाचा फोटो तर अर्णवकडे आहे, मग कसा व्हिडिओ बनवता येईल बरं. तर इकडे ही ईश्वरी लगेच बोलते की अहो मला एक सांगा, ज्यावेळेस श्राद्ध घातलं होतं त्यावेळेस सात्विका आईंचा एक फोटो होता ना तिथे. तर आजी लगेच बोलते की थांबा मी आवीला सांगते फोटो आणायला, आवीकडे आहे तो फोटो. तर मामी लगेच बोलते की मी विचारते त्यांना. मी काय म्हणते लावण्या, तू एक काम कर ना, नुसता फोटो बरा नाही वाटणार, आपण त्याला हार घालूया सुंदर असा आणि चंदनाचा हार मागून त्याला आपण घालूयात, असंही मामी आता लावण्याला बोलते. जी काही ही आयडिया असते ती खूप आवडते, आजी पण खूप खुश होतात. तर आता ईश्वरी लगेच बोलते की एक काम करूयात आपण, बोलते की चला आता आपण लगेच कामाला सुरुवात करूयात. आता इकडे लगेच ईश्वरी पण बोलते की आजी मी त्यांना मदत करण्यासाठी जाते. तर आजी ठीक आहे असे बोलतात आणि ईश्वरी पण तेथून जाते. इकडे आता ह्या लावण्याने त्या फोटोला सात्विकाच्या सुंदर असा चंदनाचा हार घातलेला असतो. इकडे तयारी सुरू असते. तेवढ्यामध्ये इकडे आजी पण तिथेच असतात. आता लावण्या त्या फोटोकडे बघत असते आणि मामी पण समोर असतात. त्यामध्ये ही ईश्वरी आता ह्या सात्विकाच्या फोटोसमोर एक ताट आणून ठेवते आणि त्यामध्ये दिवा पण असतो. आता ही आजी हे सर्व काही बघत असते. लावण्या त्या फोटोकडेच बघत राहते आणि तेव्हा ही मामी जी असते ना, मामी आता ह्या आपल्या ईश्वरीकडे बघत राहते. ईश्वरी या फोटोचं हात जोडून दर्शन घेत असते. आता ही मामी लगेच बोलते की आता बघ तुझ्या आयुष्यात आम्ही कशी आग लावतो ती, असं पण मामी बोलत असतात.
आता त्या फोटोला पाठीमागून हार बांधत असते. तेवढ्यामध्ये आता या ईश्वरीने समोर दिवा लावलेला असतो. आता ही लावण्य जी आहे ती पटकन तो दिवा जो आहे त्या दिव्यामध्ये तो हार घालून देते आणि तो हार लगेच पेट घेतो. आता हे सर्व लावण्या बघत असते आणि इकडे मामीसुद्धा आता खूप खुश झालेले असतात. तेवढ्यामध्ये इकडे मामी आणि लावण्य एकमेकींशी बोलत असतात आणि तो जो काही फोटो समोरचा हार आहे तो पूर्णपणे पेटलेला असतो आणि फोटोसुद्धा आता निम्मा जळत आलेला असतो आणि आपले बिचारी ईश्वरीचं लक्षच नसतं, ती पाठीमागून त्या फोटोला तो हार चांगला बांधत असते. लावण्य आणि मामी एकमेकीकडे बघतात. लावण्य वळून बघते तर तो हार पूर्णपणे पेटलेला असतो, सुद्धा पूर्णपणे पेटलेला असतो आणि इकडे फोटोसुद्धा. आता लगेच ही लावण्य खूप मोठमोठ्याने आग आग असा ओरडू लागते आणि दोघीही ओरडू लागतात. तेव्हा मात्र इकडे सात्विकाच्या फोटोला आग लागली असं मामी म्हणतात आणि तो फोटो पूर्णपणे जळून खाक होतो. आता हे सर्व बघून आजी पण खूप घाबरतात. त्यावेळेस इकडे आजी लगेच बोलतात की आता काय करावं, खूप मोठी आग लागली. तेव्हा मात्र इकडे ही मामी लगेच मोठमोठ्याने बोलते की अगं ईश्वरी, तू काय केलं, ही आग कशी लागली. लावण्यसुद्धा बोलते की ईश्वरी काय केलं तू हे. ही ईश्वरी पळत पळत जाते आणि एका पातेल्यात पाणी आणते आणि तो हार जो आहे तो विझू लागते. तर ईश्वरी आता तो हार जेव्हा पूर्णपणे पेटलेला असतो त्याला खूप विझवण्याचा प्रयत्न करते आणि लावण्य आता थोडंसं रडण्याचं नाटक करते. आजीसुद्धा खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. इकडे ईश्वरीने पूर्णपणे तो हार जो आहे तो विझवलेला असतो आणि पूर्णपणे फोटो जळालेला असतो. आता लावण्यसुद्धा थोडंसं रडण्याचं नाटक करते. आता इकडे सुप्रिया घरात असते. सुप्रियाच्या हातामधून एक पातेलं निसटतं आणि सर्व दूध खाली सांडतं. आता इकडे नम्रता लगेच बोलते की अगं काय झालं. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की मला ईश्वरीच्या रडण्याचा आवाज आला आणि माझ्याकडून पातेलं सटकून गेलं असंही सुप्रिया नम्रताला सांगते. असं माझ्या मनाला का वाटलं असेल गं, असं पण ही सुप्रिया आता या नम्रताला सांगते. बोलते की आई एवढं टेन्शन घेऊ नको, अगं आपल्याला जी स्वप्न पडतात ती काही खरी असतात का, असं पण नम्रता ही सुप्रियाला बोलते आणि तिला शांत करते. लावण्य खूप रडू लागते आणि बोलते की काय झालं, हा तर फोटो खूप जळालाय. तरीही मामी लगेच बोलते की अगं ईश्वरी काय तुझा हलगर्जीपणा एवढा, बघ तो फोटो जळाला सात्विका आईंचा, इतक्या वर्षी जपून ठेवला फोटो आणि तो एका क्षणात जाळला, असंही मामी आता नाटकं करत बोलत असते. आणि तू हे सर्व मुद्दामून केलं ना, तर बिचारी ईश्वरी रडायला लागते आणि बोलते की नाही नाही, मी हे काहीच मुद्दामून केलेलं नाही आहे, फोटो नेमकं कसा जळाला तेच मला काही समजत नाही आहे, असं म्हणत ईश्वरी खूप रडत असते. आजी पण लगेच खूप रडत असतात. ईश्वरी खूप रडू लागते आणि बोलते की आजी यामध्ये माझी काहीच चूक नाही आहे, हे नेमकं कसं झालं तेच मला काही समजेना. तर लावण्या बोलते की अगं तुला असं कसं माहीत नाही, दिवा तर तूच आणला ना, मग काय झालं तुला, हे तुझं लक्ष तरी नेमकं कुठं होतं, असंही लावण्या ही बिचारे ईश्वरीला बोलते. ईश्वरी खूप रडत असते. तर इकडे आजी बोलतात की अगं तू जरी हे मुद्दामहून नसलं केलं ईश्वरी, तरी पण आज मी माझ्या डोळ्यांनी हा माझ्या मुलीचा फोटो जळताना बघितला, हे नाही पटलं मला.
असं पण ही आजी आता ईश्वरीवर भडकत बोलत असते आणि ही बिचारी ईश्वरी खूप रडत असते. त्यानंतर ईश्वरी पुन्हा आजीसमोर हात जोडते आणि बोलते की मला माफ करा आजी. पुन्हा एकदा हात जोडून माफी मागते, यामध्ये माझी काही चूक नाही आहे, मी काही मुद्दामहून केलेलं नाही आहे, असं पण इकडे ही ईश्वरी आहे ती आपल्या आजीसमोर हात जोडत बोलत असते. अहो अर्णव सरांची आई माझ्या आईसारखीच आहे मला, मी कशाला करेल असं, असं पण ही ईश्वरी बोलत असते. तर इकडे मामी लगेच बोलतात की हे जर सर्व अर्णवला कळलं ना तर तो काय करेल हे सांगतासुद्धा येत नाही, असं पण इकडे ही लावण्य जी आहे ती आता ह्या ईश्वरीला बोलत असते. आजी लगेच बोलतात की अगं सात्विका बघ काय होऊन बसलंय. त्यानंतर उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता अर्णव जो आहे अर्णव सर्वांसमोर ईश्वरीला विचारतो की ईश्वरी मला सांग, आईच्या फोटोसमोर जो दिवा लावला होता तो तू नीट लावला होता का? तेवढ्यात लावण्य लगेच बोलते की हिने नीट दिवा लावला नाही त्यामुळे सर्व काही घडलं. तेवढ्यात आता अर्णव बोलतो की मग मला सांग, ईश्वरीने जर दिवा नीट नाही लावला तर मग लावण्य तू काय करत होतीस जवळ? असं जेव्हा अर्णव या लावण्याला बोलतो तेव्हा मात्र लावण्याची बोलती बंद होते आणि एकाच पॉईंटमध्ये अर्णव आता लावण्याला पकडतो. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय घडणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.